कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय चव्हाण साहेबांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आणि ज्यांची नुकतीच महाराष्ट्र राज्य सहकारी संघाच्या अध्यक्षपदी निवड झाली असं कोकणातलं तुम्हा आम्हा सर्वांचं नेतृत्व मुंबई बँकेचे अध्यक्ष ज्यांची आज या ठिकाणी उपस्थिती लाभले ते आदरणीय दरेकर साहेब, चव्हाण साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली सर्व मान्यवर मंडळी, दरेकर साहेबांसोबत या ठिकाणी उपस्थित असलेले मुंबई बँकेचे संचालक आणि ज्ञानदेव पतपेढीचे अध्यक्ष जिजाबा पवार साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले चिपळूणचे प्रांत लिगाडे साहेब, भाजपचे जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, भाजपचे चिपळूण संगमेश्वरचे तालुका अध्यक्ष, अनेक मान्यवर पदाधिकारी भाजपचे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर चिपळूण नागरीचे उपाध्यक्ष साबळे साहेब, सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व पत्रकार आणि आपण मोठ्या संख्येने साहेबांना आणि दरेकर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर हितचिंतक बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे. आपल्या सर्वांना चव्हाण साहेबांना नेहमीप्रमाणे शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर दरेकर साहेबांना सुद्धा भेटण्यासाठी कोकणातून अनेक भागातून अनेक मान्यवर मंडळी आणि संस्था या ठिकाणी आलेल्या आहेत. साहेब, आज आम्हाला एका गोष्टीचा आनंद आहे, कारण चव्हाण साहेबांचा आम्ही वाढदिवस साजरा करण्याची जी संकल्पना गेले काही वर्ष करतोय त्यामध्ये चव्हाण साहेबांनी कधीही आपला वाढदिवस साजरा करून देत नव्हते. पण त्यावेळी आम्ही असं ते त्यांना सांगितलं की चव्हाण साहेबांचा वाढदिवस करण्यासाठी साहेब आम्ही सहकारातला कार्यक्रम राबवतो. त्यावेळेपासून चव्हाण साहेबांनी आपल्या वाढदिवसाला परवानगी दिली आणि त्या माध्यमातून सहकार क्षेत्रात महाराष्ट्रात काम करणारी अनेक मंडळी आम्ही त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यासपीठावरती बोलवली आणि त्या माध्यमातून साहेबांचं अभिष्ट चिंतन आणि त्याचबरोबर सहकारातल्या या सगळ्या कोकणातल्या मंडळींना मार्गदर्शन होण्याचं काम आम्ही या माध्यमातून करत आलो. आज आपण या ठिकाणी आलात. खरं म्हणजे साहेब आपलं व्यस्त शेड्यूल होतं, मी आपल्याला सांगितलं की 7 तारखेला चव्हाण साहेबांच्या वाढदिवसाला आपण यायचं आहे. त्यावेळेला खरं म्हणजे तुम्ही म्हणालात की प्रशांत 7 तारीख सोडून कुठलीही तारीख घे, कारण 6 तारखेला गणेश उत्सव आहे आणि रात्रभर गणेश उत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीत मी बिझी असणार. परंतु मी त्यांना म्हटलं की साहेब मला याच दिवशी आपण हवंय आणि विशेष म्हणजे आम्हाला अभिमान आहे की आमच्या कोकणातल्या एका व्यक्तीने सहकार क्षेत्रामध्ये किती मोठी गरुड झेप घेतले आणि किती मोठं संघर्ष करत पोचलेले आहेत. यासाठी म्हणलं साहेब आम्हाला तुम्ही अध्यक्ष जे झालेले आहेत सहकार संघाचा, त्याचा पहिला सत्कार मला कोकणात आपल्याला करायचा आहे, तर साहेब काही करा आणि आपण या ठिकाणी याल. खरं म्हणजे परवा साहेबांची आई आजारी होती, रात्रभर साहेब जागे होते, कालही भरपूर पाऊस आणि कार्यक्रमात व्यस्त होते. मला वाटायचं साहेब आपल्या दौऱ्याचं काय होईल, पण ज्यावेळी काल फोन लावला आणि आपण सांगितलं प्रशांत मी नक्की येणार, मला यायला अडचण आहे पण मी तरीसुद्धा तुझ्यासाठी आणि संस्थेसाठी, साहेबांसाठी, कोकणातल्या लोकांसाठी विमानानं येतोय आणि मी निश्चित कार्यक्रमाला पोचतोय. थोडा उशीर जरी झाला असला तरी साहेब ही सगळी मंडळी आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी आलेली आहेत, त्यामुळे आम्हा सगळ्यांना आपण आलेल्याचा खूप मोठा आनंद आहे. अनेकांनी मान्यवरांनी संस्थेबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या, साहेबांनी संस्था कशी उभी केली ही सांगितलं, पण साहेब आम्ही फक्त एवढं या ठिकाणी सांगितलं, साहेबांनी सहकार नुसता रुजवला नाही तर सहकाराची नवी पिढी तयार केली. कारण सहकारामध्ये आज हे जे कोकणातलं चित्र दिसतंय हे फक्त चव्हाण साहेबांमुळेच आज आपल्याला पाहायला मिळतंय. कारण चव्हाण साहेबांनी जी शिस्त लावली, चव्हाण साहेबांनी जो तळागाळातल्या ग्रामीण भागातला कार्यकर्ता सहकाराच्या माध्यमातून पुढे आणला, या माध्यमातून तरुणांना रोजगार दिला, या माध्यमातून शेतीपूरक आमच्या शेतकऱ्यांना उभं करायचं जे काम केलं, त्याचमुळे साहेब आज हे सहकाराचं चित्र कोकणात बदलताना दिसतंय. आणि आज आम्हाला आनंद आहे की या सहकाराला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही आलेले आहात. निश्चितपणे या पुढचा काळ हा कोकणातल्या सहकारासाठी आणि आमच्यासाठी उज्ज्वल भविष्य काळ असेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. अनेकांनी अनेक गोष्टी सांगितल्या, पण साहेब आता सहकाराचं सगळी सूत्र आपल्या हातात आहे. कोकणामध्ये निश्चितपणे सहकार असतो, पण कुणीतरी प्रामाणिकपणे काम करायला हवं होतं, ते साहेबांनी करून दाखवलं. अनेक उद्योजकांना आम्ही उभं केलं आणि आता आम्ही वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उभं करतो आहोत. या सगळ्यांसाठी ज्या कोकणातली मानसिकता आपली आहे आणि त्या मानसिकतेला ज्या पद्धतीनं परिवर्तित करायची गरज आहे ते काम आता हळूहळू होत चाललेलं आहे. म्हणून ह्यांना अधिक प्रशिक्षित करण्यासाठी आज जसं शिंदे साहेब म्हणाले किंवा आज आम्ही सगळं हे सहकार साहेबांनी सहकार क्षेत्राच्या माध्यमातून हे सगळं सहकार भवन उभं केलेलं आहे, तर साहेब आपण या संदर्भात आम्हाला सहकार्य होईल अशा पद्धतीच्या सहकाराशी निगडीत असणारा जर या सहकाराला हातभार लावणारी एखादी गोष्ट आपल्याकडे आम्हाला जर मिळाली तर निश्चितपणे या सहकाराच्या माध्यमातून अधिक चांगल्या पद्धतीने आम्ही कोकणात काम करू. त्याचबरोबर साहेब, आम्ही आपल्याला एक या ठिकाणी सांगेन की आम्ही कृषी महोत्सवाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो आहोत. आज वाशिष्ठी डेअरी ही चिपळूण चव्हाण साहेबांचं जे स्वप्न होतं, आज 50,000 लिटरपर्यंत आज आम्ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून दूध कलेक्शन करतोय. 35,000 लोकांच्या माध्यमातून 35,000 लिटरचे बाय प्रोडक्ट आम्ही विक्री करतोय आणि जवळजवळ 10 दिवसाला आज आम्ही जवळजवळ 10 दिवसाला शेतकऱ्यांना जवळजवळ 1,82,70,912 एवढी अमाऊंट ही आम्ही शेतकऱ्यांना वितरित करतो. हे काम साहेब वाढवण्यासाठी काही गोष्टी करण्याच्या गरजेच्या आहेत. निश्चितपणे पुढच्या काळात तुमचा मार्गदर्शक, कारण तुम्ही माझ्या पाठी मार्गदर्शक म्हणूनच राहिलेले आहेत. अनेक अडचणीच्या वेळेला तुमच्याकडे आलो त्यावेळी तुम्ही खंबीरपणे पाठीशी उभे राहिलात. वेळ प्रसंगी अनेक जणांना सांगितलं की चिपळूण नागरी पतसंस्था वाशिष्ठी डेअरी ही माझी संस्था आहे. या संस्थेच्या बाबतीत आपण योग्य पद्धतीनं जे काही गोष्टी करायच्या असतील त्या करा, अन्यथा माझ्याशी गाठ आहे. अशा पद्धतीनं आपण ताकद देण्याचं काम या ठिकाणी केलेलं असल्यामुळे मला निश्चित खात्री आहे की वाशिष्ठी डेअरीचाही प्रवास या पद्धतीनं कोकणात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करणारी ही संस्था म्हणून नावारूपास येईल. मी त्याही बाबतीत एक सांगेन की साहेब, आम्ही कृषी प्रदर्शना माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काम करतोय. आज महाराष्ट्रात नव्हे पण कोकणात सुद्धा सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन मुंबईपासून जर आज तुम्ही गोव्यापर्यंत गेलात तर गेले 2-3 वर्ष आम्ही 2 वर्ष कृषी प्रदर्शन आम्ही यशस्वी केले. 5-5.5 लाखापेक्षा अधिक लोक या कृषी प्रदर्शनाला भेट देतात आणि या माध्यमातून साहेब आम्ही 250 महिला गटांना आज आम्ही एकत्र केलेलं आहे, त्यांना रोजगार द्यायचं काम करतो आणि नुसतं कृषी प्रदर्शनासाठी नाही तर वर्षभर आम्ही त्या सगळ्यांसाठी काम करतोय. तर या महिलांसाठी आम्हाला पुढच्या दृष्टीनं काम करायचं आहे आणि त्यासाठी साहेब आपण मुंबई बँकेची परवाच मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते 0% व्याजदराने आपण आज महिला बचत गटांना प्राधान्य देण्याच्या दृष्टीने निर्णय केलेला आहे. साहेब, कोकणात आम्हाला घेऊन जर काही तुम्हाला करता येण्यासारखं असेल तर निश्चित साहेब यासाठी करावं. आपण या ठिकाणी आलात, तमाम कोकणाच्या वासीने आणि चिपळूण नागरी परिवार, वाशिष्ठी परिवार या सगळ्यांच्या माध्यमातून साहेब आपल्याला शुभेच्छा देत असताना आपल्या सहकाराच्या माध्यमातून हा महाराष्ट्र आणि कोकण समृद्ध हो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर चव्हाण साहेबांनाही वाढदिवसाचे आशीर्वाद देत असताना खऱ्या अर्थानं आमचे मार्गदर्शक ते आहेत आणि त्यांनी दाखवलेल्या दिशेने या पुढच्याही काळात आमची वाटचाल सुरू राहील अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त करतो. आपण सगळी मंडळी ज्या प्रेमाने या ठिकाणी उपस्थित आहात, हा विश्वास आणि प्रेम या पुढच्या काळात कायम जपण्याचं काम आम्ही सगळी मंडळी करू एवढाच विश्वास देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.